नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लोकनेते दत्ताजी पाटील सहकारी बँक लिमिटेड लासलगाव यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, लोकनेते दत्ताजी पाटील सहकारी बँक लिमिटेड लासलगाव यांच्या अंतर्गत निफाड जिल्हा नाशिकसाठी बँकेस करार पद्धतीने हे विविध पदे भरायची आहेत. पहिलं पद पाहू शकता डेप्युटी जनरल मॅनेजरसाठीची. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे किमान वाणिज्य शाखेचा पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. अनुभव बँकेत किमान 15 वर्ष अनुभव आवश्यक आहे. एकूण 2 पदे यासाठी असतील. दुसरं पद आहे बँक मॅनेजरसाठीचं. यामध्ये शिक्षण किमान कोणत्याही शाखेचा पदवीधर ग्रॅज्युएट आणि अनुभव बँकेत किमान 15 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. एकूण 5 पदे यासाठी आहेत. तिसरं पद आहे ऑफिसर. या पदासाठी शिक्षण आहे किमान कोणत्याही शाखेचा पदवीधर ग्रॅज्युएट आणि किमान 10 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. एकूण 5 पदे यासाठी आहेत. वरील नमूद किमान पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी 10 वाजता आवश्यक त्या सर्व कागदपत्रांसह बँकेच्या मुख्य कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहावे. वरील सर्व पदांना गुणवत्तेनुसार व अनुभवानुसार वेतन देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे, लासलगावची जी बँक आहे दत्ताजी पाटील सहकारी बँक लिमिटेड लासलगाव यांच्या विविध पदांसाठीचा अर्ज केला जाऊ शकतो. शेवटची तारीख 9 फेब्रुवारी 2025 असणार आहे. म्हणजे त्या दिवशी मुलाखत घेतली जाणार आहे 9 फेब्रुवारी 2025 रोजी आणि इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी हजर राहू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.